तर हाय सर्वांना, मी रुपाली शिंदे स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. खूप दिवसानंतर म्हणजे मी असं बोलते कारण की ना थोडंसं ना माझं कॉन्फिडन्स लो झाल्यासारखं झाला होता, म्हणजे मला कॅमेऱ्यासमोर बोलताच येत नव्हतं. तर आता मी रेग्युलर व्हिडिओ काढत जाणार आणि पोस्ट करत राहणार. आणि जसं की म्हणजे कसं गॅप झाला एक प्रकारे, मुंबईला गे नगरला गेलते आणि एवढे व्हिडिओ पण येत नाहीत माझे, तुम्हाला तर माहिती आहे. पण मी मुंबईला आले इकडं आणि मम्मीच्या घराचा व्हिडिओ पोस्ट करायचा बाकी होता, तो एडिट करायचा बाकी होता, त्याच्यामुळे थोडासा लेट झाला. तर चला म्हटलं तुम्हाला घर दाखवते. मी एवढ्या दिवस घरी नगरला राहिले पण एकही व्हिडिओ घराचा तुम्हाला दाखवला नाही. तर म्हटलं लेट पण थेट, तर तुम्हाला पण छान वाटेल मम्मीचं घर बघायला. One B H K flat आहे. खरं तर मी तिथं असताना दाखवलं पाहिजे होतं, पण तुम्हाला तर माहिती आहे मम्मी पण जॉबला जॉबला जायची ना, तर त्याच्यामुळे ना ती पण व्हिडिओमध्ये एवढं काम वगैरे करत नव्हती, त्याच्यामुळे सर्वच लेट झालं. तर मी आज तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ म्हणजे घर कसं वाटलं ते पण सांगा कमेंटमध्ये. तर चला तुम्हाला घराचा व्हिडिओ दाखवते, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. प्रांजल काय करती? ती बघती.
हे घ्या, स्वागत आहे.
स्वागत आहे. तर घराच्या म्हणजे एंट्री केल्यानंतर अशी इथं मम्मीने कॉट ठेवलेली आहे. सिंगल खाट आहे ती, त्याच्यावर एकटी झोपती सध्या तरी. आणि हा आहे कूलर इथं ठेवलाय, हॉलमध्येच ठेवलाय. हे हा खराब झालं बरोबर.
म्हणजे ते खराब झालं.
आणि इथं गोदडी वगैरे ठेवली. सध्या आम्ही येत आहे ना सध्या, म्हणून हे आमच्या वापरायच्या आहेत रोजच्या.
आम्ही रात्री इथं झोपतो ना, म्हणून आम्ही तिथं ठेवतो. काय ठेवायला जागा नाही, मग एक काम करा, कूलर मध्येच वरती ठेवा.
हो बरोबर, मी कडी लावून घेते कारण ना मुंबईसारखीच सवय आहे कडी लावायची. सध्या तर मम्मी कामाला गेलेली, घरी कोण नाही. तर असा प्रशस्त असा हॉल आहे मम्मीचा
आणि आमची आमची प्रेशर झोपली.
आणि प्रिशा झोपलेली आहे. तर एवढा मोठा हॉल आहे इथून तिथपर्यंत.
आणि बेड दाखव.
हा दाखवते दाखवते. तर प्रांजल दाखवते तुम्हाला कुठं काय ठेवले आजीने ते. तर आता हे हॉल आहे, हॉल बघितला का तुम्ही? तर आता पूर्ण दाखवते तुम्हाला हॉल इकडनं पण असा. तर हा लाईट लावते एक मिनिट. तर हा आहे हॉल, एकदम छान असा कलर वगैरे दिलेला आहे घरमालकांनी, एकदम छान आहे. ही खिडकी आणि खिडकीच्या बाहेर काय ना हेच रूम दिसतेत, हेच रूम आहे, बाहेरचा आहे व्ह्यू, बाहेरचाच आहे. तर चिकू बंटी चालले तिकडं पण, चिकू बंटी इकडं पण चिकू बंटी ना. तर आता तुम्हाला दाखवते बेड. हे हे बेड, इथं माझी बॅग आहे मुंबईवरून आणलेली तशीच आहे. आणि तिथं प्रिशा झोपलेली, प्रिशा झोपली तिथं निवांत झोपली प्रिशा.
आणि हे बघा माझा मोबाईल.
तर मम्मी ना मम्मीने फ्रीज बेडमध्ये ठेवलंय पण ते बंद आहे, काहीच नाही त्याच्यामध्ये सध्या तरी बंद आहे, काही नाही लावलेलं त्याच्यामध्ये, काही नाही ठेवलेलं. तर याच्यामध्ये पावडर वगैरे ठेवले फ्रीजवरती हे. आणि हा आहे आपला जुना टी व्ही, मम्मीने ते ठेवलाय, तो दुसरा नवीन घेतलेला आहे कारण की याचा कलर गेला होता ना, म्हणून हा तसाच गावी न्यायचा म्हणून असंच ठेवलेला आहे. आणि ही एक खाट अजून एक, ही पण गावी घेऊन जायचं आहे. आणि एक आहे ती हॉलमध्ये ठेवलेली. आणि इथं ठेवलेला आहे बेड, कपाट. आणि इथून छान अशी गार हवा येते खिडकीतनं. खिडकीच्या बाहेरचा व्ह्यू दाखवते तुम्हाला, एकदम छान आहे बघा. असा आहे, असा आहे व्ह्यू खिडकीच्या बाहेर, बेडच्या खिडकीच्या बाहेर बरं का. असं मस्त असा व्ह्यू आहे. मी सध्या लावून घेतली कारण गरम उन्हाच्या गरम झाळ्या येतात म्हणून, प्रिशा झोपली म्हणून मी लावलेलं आहे इथं बॅग. आणि असा बेडरूम आहे मस्तपैकी मम्मीने ठेवलेला आहे.
आणि हा आहे तर हा आहे किचन. इथं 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 हे कुरण आणि हे हा आहे किचन. आणि इथं आणि इथं एक बॅरल आहे बघा,
तर हे किचन मम्मीचं छोटूसं, इथे तुम्ही बघितलेलंच, इथं गोड पाणी येतं, इथं गोडचं पाणी चोवीस तास पाणी चालू आहे म्हणून काय ते
तका जोरात येतोय. आणि हे अजून हे बंद झाले तरी त्याला टाइम लागेल अजून त्याला.
ते प्यायचं पाणी बा.
अच्छा, मग हे तर हे आहे
किचन. हे किचन तुम्ही बघितलेलं आहे, कारण सध्या इथंच व्हिडिओ काढतोय सध्या आम्ही.
आणि हे हे गॅलरी इथं इथं
आणि मम्मीने इथं प्यायचं जार ठेवलेलं आहे, पाणी आल्यानंतर इथलं इथं भरून घ्यायचं. आणि इथं रॅक ठेवलेलं आहे,
आणि इथं आंघोळ. हम्म ते तर आहे.
रॅक आहे. आणि हे आंघोळीचं बाथरूम किचनमध्येच आहे.
बघा बघा
हा, आंघोळीचं बाथरूम पण एकदम छान आहे, एकदम मस्त
बघा, इथं पाणी भरलंय आणि ते हे होईल
आंघोळीचं बाथरूम आहे.
आईचं.
हां, कडी लाव, लावा कडी, बोट जाईल. आंघोळीचं बाथरूम. तर अजून एकदा लांबून दाखवते तुम्हाला किचन. एकदम छान असं किचन आहे.
तर चला
काय दाखवते अजून? हां चल.
तर का हे हे कपडे ठेवायचं आणि हे कार हे हे आहे गॅलरी आणि इथं आपण बघू शकतो.
तर इथे कपडे धुवायचे आहे, धोबी घाट म्हटलं तरी चालन. तर इथं प्रिशाने कपडे टाकले धुवायला. आणि इथं
इथं एक नळ आहे बघा, चालू बे बे बेसिंग बघा.
बेसिंग आहे हात धुवायचं. हां तिथं पण, हां तिथे तर थोडंसं खराब झालेलं आहे.
तर का मग असं खाली येतं,
हे धोबी घाट कपडे धुवायचं. आणि इथं मम्मीने माठ ठेवला, कारण हा माटले पाजरतो. इथं तुळस.
म्हणजे म्हणजे ना ते आतमधून खराब झाले पाणी, मग त्याला फेकून द्यायचं.
अच्छा. आणि तुम्ही तर हा बघितलेला आहे व्ह्यू घराच्या बाहेरचा.
तर काय इथं इथं सगळे दुसऱ्या मागल्यावर.
दुसऱ्या मजल्यावरती घर आहे आणि तिथं राहतात घरमालक, तिथं घरमालक राहतात त्या घरावरती.
हा घर मालकाचं लय छान घर आहे.
आणि इकडं स्कूल माझी, आणि इकडून मम्मी येत असती.
हा
आणि हे टॉयलेट बाथरूम बाहेरच आहे टॉयलेट बाथरूम, तर दाखवत नाही.
हम्म.
नको खो खोलू नको ते. टॉयलेट बाथरूम दाखवतात का? नाही दाखवत ना. तर असं जागा आहे बाहेर एकदम मस्त बसायला उठायला एकदम छान.
आता आणि मग असे कपडे धुतले.
आणि इथं कपडे सुकवायला जागा आहे, दुरी वगैरे बांधलेली. आणि इथं आता नवीन गॅसचं कनेक्शन इथं पण आता ना टाक्या नाही देणार, असंच कनेक्शन आहे मीटरद्वारे. तर
बघा, आपण बाहेर आणि खिडकीत बघू बी शकतो.
हां, तुला जायचं त्या स्कूलमध्ये प्रांजल? हे स्कूलमध्ये जायचं माझ्या? तर तिथे स्कूल आहे, तिथे खेळते ते सध्या मुलं क्रिकेट.
तर माझे
तर असं आहे मम्मीचं one B H K room.
room
तर आता साध्या सोप्या भाषेत दाखवले.
आणि हे आहे टीव्ही
हा टी व्ही त्यांनी बघितलाय. तर कसं वाटलं नक्की सांगा.
आणि हा आहे रिमोट
हा त्यांना माहिती आहे. तर असा साधा सोपा रूम आहे, एकदम छान छोटूसा.
आणि हा घोडा
आणि तर कसा वाटला रूम नक्की सांगा.
घोडा
हॉल,
बेड, किचन, बेड
किचन आणि बेड मस्त आहे,
एक नंबर आहे,
एकदम छान ठेवले. आणि घरी सध्या मीच स्वच्छ करून ठेवते, मम्मी सकाळीच कामाला जाते.
एक नंबर. आणि मी मम्मीची मदत करते.
हा गुड गर्ल. बाय बाय बोल. चला, कसं वाटलं आमचा रूम सांगा नक्की म्हण.
बाय. कसा वाटला रूम आमचा नक्की सांगा. तोपर्यंत.
Bye bye.
तासावरती
बाय. मावशी.
काय रे देवांश,
नको. पक्षी पक्षी वाटी हे पक्षी
तर ते पडका माल पडका माल कोणतरी आहे बरं का मम्मी, तक दिसते का?
तू पक्षी तर मॅच ए डॉल्फिन बाबा अच्छा
ए तिकडे नाही बघायचं, खाली खेळा, नीट खेळा,
पकड पकड पकड
नीट खेळा, नीट.
पकड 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 पट्टी आहे.
हो नीट खेळायचं, तिकडे नाही जायचं.
स्पंज दाबले येतोच.
हम्म मस्त असं टेरेसवर आहे.
असं शांत खेळायचं रे, पळापळीचे नाही खेळायचं.
बाबू तिकडं मुंबईला असता पण असंच घडी घालतं.
अगं बाई, लय कामाचा बाबा झालाय ग तुझा.
हे बघ घडी पद्धतशीर बघ ही.
तू माझा व्हिडिओ काढता पटकन.
तुझा व्हिडिओ काढू. तर कसं वाटलं घर, छान आहे का नाही, मस्त आहे का नाही? तर बरं झालं, म्हणजे चांगल्या घरात राहायला गेले वगैरे, तर भारी वाटलं मला ह्यावेळेस ना खरंच लय करमलं नगरमध्ये. कारण की जसं इथली रूम आहे तशीच नगरची पण रूम आहे. तर पहिलं छोटं रूम होतं आणि आता म्हणजे वन बी एच के घेतला आहे. आणि तिथं एवढी जागा पण नव्हती, बाहेर पण असं पावसाळ्यात भयंकर हाल झाले असते, कारण की तिथं लगेच गवत उगवायला चालू होतं, तर भीती पण वाटते चुकाट्याची. पण आता छान आहे, दुसऱ्या मजल्यावरती घर आहे आणि सर्वच खुश आहेत. तर चला आजचा व्हिडिओ इथेच थांबवते आणि घर कसं वाटलं आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.